अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. 28 डिसेंबर वार आहे गुरुवार आणि हा गुरुवार मार्गशीर्ष तिसरा गुरुवार आहे. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की मार्गशीर्ष महिना हा अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. यामुळेच आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारत व्रत हे व्रत करत असतो. हे व्रत केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर पहा, योगायोगाने या गुरुवारच्या दिवशी गुरु पुष्ययोग जो आहे तो सुद्धा जुळून आलेला आहे. यामुळे या दिवसाला एक अनन्यसाधारण महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. त्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांची पूजा करायची असते. त्याचबरोबर काही अतिशय प्रभावी सेवा सुद्धा आपल्याला करायच्या आहे. कोणत्या सेवा करायच्या याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला काल व्हिडिओमध्ये सांगितल्या आहे. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक 11 वेलचीचा प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्यामुळे आर्थिक संकट, कर्ज, दारिद्र्य दूर होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, वेलची जे आहे तिचे अनेक उपाय आपण करत असतो. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या वेलचीचे खूप प्रभावी असे उपाय सांगितले आहेत. हे उपाय जर आपण केले तर आपल्या अनेक अडचणी दूर होतात. तर पहा, अन्न, वस्त्र आणि निवारा या मानवाच्या तीन प्रमुख गरजा आहेत. या गरजा पूर्ण करण्यासाठी तो रात्रदिवस मेहनत करत असतो. दिवस रात्र मेहनत करून सुद्धा त्याच्या या गरजा पूर्ण होत नाहीत. परिणामी तो हताश होतो. काय करावे हे त्याला सुचत नाही. प्रत्येक मनुष्याच्या या प्राथमिक गरजा धनाशी संबंधित असल्यामुळे दिवस रात्र त्यांना याचीच चिंता नेहमी वाटत असते. परंतु मनुष्याच्या या समस्येचे निवारण करण्याचा मार्ग जो आहे तो शस्त्रामध्ये दिलेल्या आहेत आणि म्हणूनच मी तुम्हाला हा उपाय सांगणार आहे. तर पहा, आपल्याला हा उपाय माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी करायचा आहे. घरामध्ये पैसा हा टिकून राहण्यासाठी करायचा आहे. घरातील दारिद्र्य आणि गरिबी या नष्ट करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला 11 वेलची लागणार आहेत, ज्या अखंड असायला हव्यात. तुटलेल्या फुटलेल्या वेलची ज्या आहेत त्या तुम्हाला घ्यायच्या नाही. 11 वेलची तुम्हाला घ्यायच्या आहे आणि हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात.
हा उपाय करायच्या अगोदर प्रथम एक दिवा हा आपल्याला आपल्या देवघरामध्ये लावून घ्यायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये गुरुवारच्या व्रत करत असेल तर तिथे तुम्ही ही सेवा करू शकतात. गुरुवारच्या व्रत करत नसेल तर हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये समोर करायचा आहे. आसन घ्यायचा आहे, आसनावरती बसायचं आहे. 11 अखंड वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर काय करायचं आहे, 2 प्लेटा घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम तुम्हाला 11 वेलची ज्या आहेत त्या एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. यानंतर एक वेलची तुम्हाला उजव्या हातात घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला एक वेळा कनकधारा स्तोत्र जे आहे त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. पठण करून झाल्यानंतर ती वेलची तुम्हाला घ्यायची आहे आणि दुसऱ्या प्लेटमध्ये टाकायची आहे. पुन्हा दुसऱ्या वेलची घ्यायची आहे. एक वेळा कनकधारा स्तोत्रच पठण करायचं आहे आणि दुसऱ्या प्लेट मध्ये तुम्हाला टाकायची आहे. असं 11 वेलची वरती तुम्हाला 11 वेळा कनकधारा स्तोत्राच पठण करायचं आहे. आता तुम्हाला असं वाटलं असेल 11 वेळा म्हणायचं म्हणजे किती वेळा लागेल, तर फक्त तुम्हाला 10 मिनिट लागणार आहेत. 10 मिनिटांची सेवा आहे ही पूर्ण, परंतु माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीची सेवा ही मानली जाते. हे जे स्तोत्र आहे, हा जो मंत्र आहे, याच्या उच्चाराने माता लक्ष्मी यांची असीम कृपा जी आहे ती आपल्यावरती होत असते. माता लक्ष्मी ह्या धनाची देवता असल्याने आपल्या सर्व समस्या नष्ट होतात. त्यामुळे या मंत्राच नियमित पठण जर केलं तर त्याचं आपल्याला फायदे होतातच, परंतु विशेष तिथीवरती आपण हे स्तोत्रच पठण करत हा उपाय जर केला तर त्याचा आपल्याला जास्तीत जास्त फळ मिळत असतं. कनकधारा स्तोत्र पठण केल्यामुळे आपल्याला अनेक फायदे होतात. यामागे अतिशय सुंदर अशी कथा सुद्धा आहे. ती कथा मी तुम्हाला पुढे एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. आता सांगितलं तर व्हिडिओ हा खूप मोठा होऊन जाईल, परंतु उच्च कोटीची सेवा आहे ही माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आज तो दिवस आलेला आहे. हा दिवस आपल्याला पुन्हा कधी येईल सांगता येत नाही, कारण 2024 मध्ये गुरु पुष्यामृत योग कधी आहे माहीत नाही. यामुळे आपल्याला ही जी सेवा आहे ती या वर्षातील शेवटची गुरु पुष्यामृत योग असणार आहे. यामुळे तुम्ही ही सेवा अजिबात चुकवू नका. हा एक उपाय तुम्ही नक्की करा आणि यानंतर ह्या 11 वेलची घेतल्यानंतर या तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटो समोर अर्पित करून द्यायच्या आहे.
दुसऱ्या दिवशी या वेलची तुम्हाला उचलून घ्यायच्या आहे. या वेलचीचा तुम्ही चहा करून सुद्धा पिऊ शकतात. मिक्सरमध्ये फिरवून घ्या, त्याची पावडर तयार करा, चहामध्ये टाका किंवा एखादा गोडाचा पदार्थ बनवा, त्यामध्ये सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर असा हा 11 वेलचीचा प्रभावी उपाय आणि सेवा तुम्हाला करायची आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय केल्यामुळे आर्थिक संकट, कर्ज, दारिद्र्य दूर होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते आणि घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.